जरांगे पाटलांना फक्त उमेदवार देऊन दाखवा, हे असं चॅलेंज करायला लागले. यांना काय वाटतं माहिती का, की जरांगे पाटलांनी दगड बी उभा केला, दगड, की जरांगे पाटलांनी एखाद्या दगडावर जरी हात ठेवला पण ऐनवेळी ज्या दिवशी मतदान राहील त्या दिवशी करेक्ट कार्यक्रम यांचा करू आणि यांना सगळ्यांना असाच गैरसमज यांचा लोकसभेला झाला होता, यांना ओव्हर कॉन्फिडन्स लोकसभेला झाला. हे महाविकास आघाडीचे, हे sharad pawar गटाचे माणसे असं ट्रोल करतात. त्या सगळ्यांना सांगू इच्छितो बांधवांनो, निवडून आलेल्या खासदारांना लोकसभेमध्ये आवाज उचललेला नाही, त्यामुळं लोक वैतागलेले. म्हणून लोकांचं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांना उमेदवार द्यायला पाहिजे.
आम्ही काही जिल्ह्याचा दौरा केला, त्यामध्ये असं आढळून आलं की बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी उमेदवार दिले पाहिजे. जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर आम्ही त्याला शेंदूर लावण्याचं काम करू, म्हणजे तो दगड जरी असला तर आम्ही त्याला शेंदूर लावण्याचं काम करू. या गोष्टीकडे कसं पाहता?
आता आम्ही गे-, गेल्या आठ नऊ महिन्यापासून प्रत्येक बाईटमध्ये तुम्हाला सांगतोय की जरांगे पाटलांनी दगड बी उभा केला, दगड म्हणजे आतापर्यंत काय होत होतं की जे उभे राहत होते ते पब्लिकली चेहरे, त्यांचा सर्वे केला जात होता, त्याच्या, त्याला किती लोक ओळखतेत, काय ओळखते, त्याचा पैसा किती खर्च करू शकतो, किती गाड्या आहे, किती कार्यकर्ते खुश करू शकतो, किती जणांना मटण खाऊ घालू शकतो, किती जणांना दारू पाजू शकतो, याचा सर्वे केला जात होता. आज आमचं असं आहे की जरांगे पाटलांनी एखाद्या दगडावर जरी हात ठेवला आणि हा देव आहे याला शेंदूर फासा, तर सर्वसामान्य लोक हे फासायला तयार आहे. सर्वसामान्य म्हणजे सगळेच, अखंड मराठा समाज, ह्या राजकीय पक्ष जेवढे आहेत या सगळ्या पक्षांमध्ये मराठ्यांचं वर्चस्व आहे, मराठे आहेत. त्यांचंही आतून असं म्हणणं आहे की तुम्ही उमेदवार द्या, आम्ही फक्त यांना दाखवू की आम्ही यांच्या सोबत आहे, पण ऐनवेळी ज्या दिवशी मतदान राहील त्या दिवशी करेक्ट कार्यक्रम यांचा करू आणि यांना सगळ्यांना घरी बसू, असे हे राजका ज्या राजकीय पक्षातले जे मराठे आहेत त्यांनी ठरवलेलं आहे, मुस्लिमांनी ठरवलेलं आहे, दलितांनी ठरवलेलं आहे, सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं फक्त आणि काय असतं, देव कधी देव पण कधी येतं, कुठल्याही दगडाला जर शेंदूर लावला तर त्याला देव पण येत असतं. तसं फक्त मनोज जरांगे पाटील यांनी तो दगड शोधायचा आहे की ज्याला देवत्व आणायचं आहे आणि ती आम्ही वाट बघतोय. आणि ती भूमिका जर मनोज जरांगे पाटलांनी घेतली तर नक्की हे होणार. यांचा गैरसमज आहे, हे काय करायला लागले, चॅलेंज करायला लागले की हे सगळे पक्ष म्हणतात जरांगे पाटलांना फक्त उमेदवार देऊन दाखवा, हे असं चॅलेंज करायला लागले. यांना काय वाटतं माहिती का, जरांगे पाटलांना उमेदवार दिले हे मतं डिवाइड होतील आणि आपण पुन्हा सरकारमध्ये येऊ, असाच गैरसमज यांचा लोकसभेला झाला होता. यांना ओव्हर कॉन्फिडन्स लोकसभेला झाला, जे होत्याचं नव्हतं करून दाखवलं. जवळजवळ तीस खासदार तीस खासदार हे फक्त मराठ्यांमुळे निवडून आलेले आणि त्या सगळ्या खा-, खासदारांनी जाहीर करून दाखवलेले. पण झालेलं काय आहे, आज आपण बघू शकतोय सगळे लोक म्हणतात हे महाविकास आघाडीचे, हे sharad pawar गटाचे माणसं असं ट्रोल करतात. त्या सगळ्यांना सांगू इच्छितो बांधवांनो, या लोकसभेला म्हणजे आम्हाला राजकारणात जायचं नव्हतं म्हणून जरांगे पाटलांनी उमेदवार दिलेले नाही आणि लोकांकडे पर्याय नव्हता. मग यांनी जर आरक्षण दिलं नाही म्हणून पर्याय नव्हता म्हणून लोकांनी तिकडे मतदान केलं म्हणून ते तीस निवडून आलेले, पण ते तीसही काय कामाचे नाही. एकाही निवडून आलेल्या खासदारांना लोकसभेमध्ये आवाज उचललेला नाही. त्यामुळं तेही म्हणजे अगोदर अडीच वर्ष महाविकास आघाडीने सरकार, अडीच वर्ष म्हणजे सत्तर वर्षापासून काँग्रेसचं सरकार होतं आणि नंतर हे आले दोन हजार चौदा पासून यांनी दिलं नाही, त्यामुळं लोक वैतागलेले. म्हणून लोकांचं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांना उमेदवार द्यायला पाहिजे आणि दिले तर सगळे जाती धर्माचे ओबीसी असतील, मराठा, मुस्लिम सगळे लोक म्हणतात की आम्ही जरांगे पाटलाचे जे उमेदवार असतील त्यांना निवडून आणू. इतकी ताकद आमच्याकडे तयार झालेली आहे.